अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजताच्या सुमारास वरील आरोपी यांनी त्यांचा मित्र रेकॉर्ड वरील आरोपी समीर नदाब यास बोलावून घेऊन त्यास दारू पिण्याच्या वादावरून आपसात संगनमत करून समीर नदाब याच्या छातीवर पोटावर व डोक्याच्या पाठीमाग धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून केला सदर बाबत वरील प्रमाणे एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला मान्य पोलिस अधीक्षक सांगली संदीप घुगे यांनी सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्हा उघडकीस आणून आरोपींना ताब्यात घेण्याबाबत आदेशित केलं होतं सदर आदेशाप्रमाणे पोलिस निरीक्षक सतीश सतीश शिंदे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलिस निरक्षक जयदीप कळेकर व स्टाफ यांचं एक पथक तयार करून सदरच्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी यांना ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्या त्या अनुषंगानं सहाय्यक पोलीस निरक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकामधील पोलीस हेड कॉन्स्टेबल सागर लवटे व पोलीस हेड कॉन्स्टेबल संदीप गुरव यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली सदरचा खून हा मैताच्या दोन मित्रांनी केला असून दोन्ही आरोपी हे बडेपीर दर्गा जुना मिरज रोड कुपवाड येथे थांबलेले आहेत नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे कुपवाड येथील बडेपीर दर्गा जुना मिरज रोड येथे जाऊन सापळा लावून थांबले असता था। दोन इसम संशयितरित्या थांबलेले दिसले तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्यानं त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांना नावगाव विचारता त्यांनी त्यांचं नाव रो सोहेल सलीम काजी वय तीस वर्ष राहणार खारेमाळा चौक कुपवाड तालुका मिरज सोहेल उर्फ साबीर शरीफ मुकादम वय सव्वीस वर्ष राहणार बडेपीर कॉलनी जुना मिरज रोड कुपवाड तालुका मिरज असे सांगितले त्यांच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं चौकशी केली असता त्यांनी सांगितलं समीर नदाब हा सोहेल काजी यांच्या पानपट्टीवर येऊन मावा सिगारेट घेऊन त्याचे पैसे न देता निघून जात होता पैसे मागितले नंतर दमदाटी व जिवे मारण्याची धमकी देत असे त्याचा राग मनात धरून दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी कुपवाड येथील पाण्याच्या टाकीजवळ सोहेल काजी व सोहेल मुकादम थांबले असता समीर नदाब हा त्या ठिकाणी आला तो दारू पिण्यासाठी पैसे मागू लागला त्यावेळी त्यास दारू पिण्यात जाऊया असं सा सांगून सोहेल काजी व सोहेल मुकादम यांनी समीर नदाप यास सावळी येथील छातीवर पोटावर व डोक्याच्या पाठीमागा धारदार शस्त्रांना वार केल्याची कबुली दिली सदर आरोपी सोहेल काजी हा रेकॉर्ड वरील गुन्हेगार असून त्याच्यावर एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाण्यात जबरी चोरी व शरीराविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत सदर आरोपी पुढील तपास कामी एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलाय पुढील तपास एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या